नमस्कार मित्रांनो, आताच मिळालेल्या अपडेटनुसार अहमदनगर जिल्हा परिषदेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो पेसा आणि नॉन पेसा म्हणजे अनुसूचित क्षेत्राबाहेरील आणि आणि अनुसूचित क्षेत्रातील या दोन्ही पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि ही जाहिरात आपल्याला महापरीक्षा पोर्टलवर सुद्धा पाहायला मिळेल. त्या ठिकाणी पदं पहा, औषध निर्माता यासाठी पद आहे तेरा, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के एकशे अठरा पद आहेत, आरोग्यसेवक चाळीस टक्के ब्याऐंशी पद आहेत, आरोग्यसेवक महिला तीनशे एकोणतीस पद आहेत, अंगणवाडी पर्यवेक्षिका आठ पद आहेत, विस्तार अधिकारी कृषी दोन, विस्तार अधिकारी सांख्यिकी ग्राम प ग्रामपंचायत एक, विस्तार अधिकारी सांख्यिकी महिला व बालकल्याण दोन, त्यानंतर मित्रांनो प्रयोगशाळा तंत्रज्ञ तीन, कंत्राटी ग्रामसेवक पासष्ट, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अठ्ठेचाळीस, वरिष्ठ सहाय्यक लिपिक अकरा, वरिष्ठ सहाय्यक लेखा बावीस बारा आणि कनिष्ठ लेखा अधिकारी चार अशी एकूण सहाशे अठ्ठ्याण्णव पदं आपल्याला या ठिकाणी नॉन पेसासाठी दिसतात. आणि त्या ठिकाणी मित्रांनो विस्तार अधिकारी त्या ठिकाणी ग्रामपंचायत होतं, आपलं ग्रामविकास होतं, लक्षात ठेवा, पंचायत राजचं ते सांख्यिकी होतं. त्यानंतर न पेसासाठी पहा, आरोग्यसेवक पन्नास टक्के पुरुष एक जागा आहे, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के सहा जागा आहेत, आरोग्यसेवक महिला एक जागा आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका या ठिकाणी मित्रांनो आरोग्यसेवक महिलासाठी तेवीस जागा आहेत, लक्षात ठेवा, आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका यासाठी एक जागा आहे, अशी एकूण एकाहत्तर आणि एकूण जागा आहेत त्या मित्रांनो सातशे एकोणतीस पेसा आणि नॉन पेसा धरून सव्वीस मार्च दोन हजार एकोणीसपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि सोळा एप्रिल दोन हजार एकोणीसपर्यंत आपण फॉर्म भरू शकणार आहात. मोस्टली सर्व पदं ही जवळपास ग्रॅज्युएशन बेसिसवर आहेत आणि वयाची अट मित्रांनो अठरा ते अडतीस ओपनसाठी आणि अठरा ते त्रेचाळीस ही अदर कॅटेगरीसाठी आहे. तर लक्षात ठेवा, सव्वीस मार्च ते सोळा एप्रिलपर्यंत आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकता. याबद्दल आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहित चला मित्रांनो. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.